akashvanimumbai. तुषार पवार प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. केंद्र सरकार देशातल्या गरीब जनतेचं स्वतःच्या घराचं स्वप्न पूर्ण करत असल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचं प्रतिपादन. डॉ बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा दीक्षांत समारंभ उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या उपस्थितीत संपन्न. देशाच्या विकासाचं नेतृत्व युवकांनी स्वीकारण्याचं उपराष्ट्रपतींचं आवाहन. जालन्यात वाळूच्या ढिगाऱ्याखाली दबल्यानं ५ मजुरांचा तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात तारकर्ली इथं २ पर्यटकांचा समुद्रात बुडून मृत्यू. आणि चॅम्पियन्स ट्रॉफी क्रिकेट स्पर्धेत इंग्लंडचं ऑस्ट्रेलियासमोर विजयासाठी ३५२ धावांचं आव्हान. इंग्लंडनं उभारली स्पर्धेच्या इतिहासातली सर्वोच्च धावसंख्या. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातलं केंद्र सरकार देशातल्या गरीब जनतेचं स्वतःच्या घराचं स्वप्न पूर्ण करत असल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलंय. शहा यांनी आज पुण्यात झालेल्या कार्यक्रमात प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजनेच्या दुसऱ्या टप्प्याअंतर्गत लाभार्थ्यांना स्वीकृतीपत्रांचं वितरण केलं, त्यावेळी ते बोलत होते. हे सरकार नागरिकांचं घरांचं स्वप्न पूर्ण करण्यासोबतच त्यांना स्वयंपाकाचा गॅस आणि सौर ऊर्जाही पुरवत असल्याचं त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमात शहा यांच्या हस्ते राज्यातल्या 20 लाख लाभार्थ्यांना स्वीकृतीपत्र आणि 10 लाख लाभार्थ्यांना पहिल्या हप्त्याची रक्कम वितरित केली गेली. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार उपस्थित होते. सहकार क्षेत्राचा विकास झाल्याशिवाय देशाला 2047पर्यंत विकसित राष्ट्र बनवण्याचा आणि 2027पर्यंत अर्थव्यवस्थेला 5 ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था बनवण्याचा संकल्प पूर्ण होऊ शकणार नाही, असं केंद्रीय गृहमंत्री तसंच सहकार मंत्री अमित शहा यांनी म्हटलंय. पुणे इथं जनता सहकारी बँकेच्या अमृत महोत्सवी वर्षाच्या सांगता समारंभात ते बोलत होते. सहकारी संस्थांच्या केंद्रीय निबंधक सोसायटीचं देशातलं पहिलं क्षेत्रीय कार्यालय पुण्यात सुरू केलं जाणार आहे. त्याचप्रमाणे देशभरातील सहकारी बँकांना सहकार्य करून आर्थिक अडचणीतून बाहेर काढण्यासाठी एक संघटना स्थापन करण्यात आल्याची माहिती त्यांनी या कार्यक्रमात दिली. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली आज पुण्यात गृहमंत्रालयाच्या पश्चिम विभागीय परिषदेची 27वी बैठक झाली. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार, गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल, गोव्याचे मुख्यमंत्री डॉ प्रमोद सावंत, दादरा नगर हवेली आणि दीव दमणचे प्रशासक प्रफुल्ल पटेल आणि या क्षेत्रातल्या राज्यांचे इतर प्रतिनिधी उपस्थित होते. विकसित भारतासाठी नव्या संधींचा उपयोग करत देशाच्या विकासाचं नेतृत्व युवकांनी स्वीकारणं आवश्यक असल्याचं मत उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी आज व्यक्त केलं. डॉ बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा 65व्या दीक्षांत समारंभाला त्यांनी संबोधित केलं, त्यावेळी ते बोलत होते. देशात प्रचंड क्षमता असून पायाभूत सुविधा, दळणवळण, इंटरनेट सुविधा, तंत्रज्ञानाचा उपयोग विविध क्षेत्रात करून आपण पुढे जात असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी त्यांच्या हस्ते PM Usha Meru योजनेअंतर्गत मंजूर 4 इमारतींचं दृकश्राव्य पद्धतीनं भूमिपूजन करण्यात आलं. या योजनेअंतर्गत विद्यापीठाला 100 कोटी रुपयांचं अनुदान मंजूर झालं आहे. या कार्यक्रमाआधी उपराष्ट्रपती जगदीप धनखड, कुलपती CP Radhakrishnan यांच्या हस्ते नाट्यगृह परिसरात वृक्षारोपण करण्यात आलं.
नवी दिल्लीत सुरू असलेल्या 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात आज दुसऱ्या दिवशी वाचक आणि साहित्यरसिकांनी मोठी गर्दी केली होती. तालकटोरा स्टेडियमवर छत्रपती शिवाजी महाराज नगरी इथं भरलेल्या या संमेलनात आज विविध विषयांवर परिसंवाद रंगले. मराठी पाऊल पडते पुढे, मनमोकळा संवाद, मराठीचा अमराठी संसार या विषयांवरच्या परिसंवादांना रसिकांनी भरभरून प्रतिसाद दिला. डॉ बाबासाहेब आंबेडकर सभामंडपात कृष्णात पाटोळे आणि संघानं लोकसाहित्य भूपाळी ते भैरवी हा कार्यक्रम सादर केला. यशवंतराव चव्हाण सभामंडपात आनंदी गोपाळ या कादंबरीवर परिचर्चा रंगली. बृहन्महाराष्ट्रातील मराठी माणसाचं जीवन आणि साहित्य या विषयावर परिसंवाद पार पडला. राजकारणाचे मराठी साहित्यात उमटणारे प्रतिबिंब या विषयावर पत्रकार जयदेव डोळे यांच्या अध्यक्षतेखाली परिसंवाद झाला. बहुभाषिक कविसंमेलनालाही श्रोत्यांनी दाद दिली. विधानपरिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे आणि खासदार सुप्रिया सुळे यांनी संमेलनस्थळी हजेरी लावली. 19व्या विद्रोही साहित्य संमेलनाचं आज छत्रपती संभाजीनगर इथं उद्घाटन झालं. त्याआधी औरंगपुरा भागातून साहित्य दिंडी काढण्यात आली. पारंपरिक ढोल ताशाच्या निनादात आदिवासी नृत्यावर फेर धरलेल्या नागरिकांनी शहरवासियांचं लक्ष वेधून घेतलं. संमेलनाचे उद्घाटक कंवल भारती यांनी या संमेलनाला शुभेच्छा दिल्या. संमेलनाध्यक्ष अशोक राणा यांनी छत्रपती संभाजीनगरात भरलेल्या या संमेलनाचं अध्यक्षपद भूषवताना आनंद होत असल्याची भावना व्यक्त केली. आमखास मैदानावर मलिक अंबर साहित्यनगरीत भरलेल्या या संमेलनात भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वरिष्ठ उपाध्यक्षपदी माजी मंत्री अनिल भाईदास पाटील आणि माजी आमदार लहू कानडे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी ही घोषणा केली. अनिल पाटील यांच्यावर जळगाव, नंदुरबार आणि धुळे जिल्हा संघटनेच्या प्रभारीपदाची तर लहू कानडे यांच्यावर सामाजिक न्याय विभागाच्या प्रभारीपदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत.
किती गाव गोडवी थोरवी माझ्या माय मराठीची, हृदयात खोलवर रुजली अधिकार वाणी हक्काची.
देवनागरी ब्राह्मी मोडी लिपींचा अलंकार जपलाय, तिच्या पुण्याईने मराठीचा पुन्हा शंखनाद घुमतोय.
शौर्यात वीर योद्ध्यांची, गुणभंगात संतांची, समृद्ध ज्यामुळे ललित काव्य शोभा नाट्य चित्रसृष्टीची.
ही भूषण MAHARASHTRA चे गाजवी सोहळे संमेलने.
अटके पार झेंडा रोविला अभिजात मराठीने.
दिनांक 21, 22, 23 फेब्रुवारी दरम्यान 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात सहभागी व्हा. स्थळ: छत्रपती शिवाजी महाराज साहित्य नगरी, तालकटोरा स्टेडियम, नवी दिल्ली. माहिती व जनसंपर्क महासंचालनालय, MAHARASHTRA शासन.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. जालना जिल्ह्यातल्या जाफराबाद तालुक्यातल्या पासोडी इथं आज पहाटेच्या सुमाराला ५ मजुरांचा मृत्यू झाला. पासोडी रस्त्यावरच्या पुलाच्या बांधकामासाठी हे मजूर आले होते. पत्र्याची शेड करून ते राहत होते. अवैध वाळू वाहतुकीच्या टिप्पर चालकानं घाईनं टिप्पर रिकामा करताना झोपलेल्या मजुरांना पाहिलं नाही आणि त्यांच्यावर वाळू ओतली, त्यामुळे ही दुर्घटना घडली. वाळूच्या ढिगाऱ्याखालून गावकऱ्यांनी एका लहान मुलीला सुखरूप बाहेर काढलं असल्याचं वृत्त आहे. पोलिसांनी स्थानिकांच्या मदतीनं जेसीबीच्या सहाय्यानं वाळू बाजूला घेतली. त्यानंतर मृतदेह पुढच्या तपासणीसाठी पाठवले असून या प्रकरणी कायदेशीर कारवाई केली जाणार असल्याची माहिती जालनाचे उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी दिली. सिंधुदुर्ग जिल्ह्यात तारकर्ली इथं २ पर्यटकांचा समुद्रात बुडून मृत्यू झाला. एकाची प्रकृती गंभीर आहे. त्याच्यावर मालवण ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पुण्याहून आलेले हे ३ जण आज सकाळी तारकर्ली समुद्रात पोहण्यासाठी उतरले होते. त्यांना बचाव पथकानं बाहेर काढून रुग्णालयात दाखल केलं. चॅम्पियन्स ट्रॉफी क्रिकेट स्पर्धेत आज ब गटात ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंड यांच्यात लाहोर इथं सुरू असलेल्या सामन्यात इंग्लंडनं ऑस्ट्रेलियासमोर विजयासाठी 352 धावांचं आव्हान ठेवलं आहे. या सामन्यात ऑस्ट्रेलियानं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करताना केवळ 43 धावांतच फिल सॉल्ट आणि जॅमी स्मिथ यांना माघारी धाडलं. मात्र त्यानंतर शतकवीर डकेट आणि अर्धशतकवीर रूट यांनी तिसऱ्या गड्यासाठी 158 धावांची भागीदारी केल्यानं इंग्लंडनं निर्धारित 50 षटकात 8 बाद 351 धावा केल्या. चॅम्पियन्स ट्रॉफीच्या इतिहासातली ही आजवरची सर्वोच्च धावसंख्या आहे. इंग्लंडच्या वतीनं डकेट यानं सर्वाधिक 165 तर रूट यानं 68 धावा केल्या. पुणे ओपन चॅलेंजर टेनिस स्पर्धेत भारताच्या जीवन नेदुनचेझियन आणि विजय सुंदर प्रशांत या जोडीनं पुरुष दुहेरीचं विजेतेपद पटकावलं आहे. त्यांनी ऑस्ट्रेलियाच्या ब्लेक बायल्डन आणि मॅथ्यू ख्रिस्तोफर रोमियोस यांचा 3-6, 6-3, 10-0 असा पराभव केला. अंतिम फेरीच्या सामन्यात भारतीय जोडीची सुरुवात संथ झाली होती. त्यामुळे त्यांनी पहिला सेट 3-6 असा गमावला. मात्र त्यांनी दमदार पुनरागमन केलं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या आकाशवाणीवरच्या मन की बात या कार्यक्रमात देश विदेशातल्या जनतेशी संवाद साधणार आहेत. दर महिन्यात शेवटच्या रविवारी प्रसारित होणाऱ्या या कार्यक्रमाचा हा 119वा भाग आहे. आकाशवाणी आणि DOORDARSHAN च्या सर्व वाहिन्यांवर, न्यूज ऑन AIR website आणि मोबाईल ॲपवर देखील हा कार्यक्रम प्रसारित केला जाईल. याशिवाय आकाशवाणी न्यूज, DD news, प्रधानमंत्री कार्यालय तसंच माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या यूट्यूब वाहिनीवर याचं थेट प्रक्षेपण केलं जाईल. रात्री 8 वाजता या कार्यक्रमाचा मराठी अनुवाद आकाशवाणीवरून प्रसारित होईल. देशात संविधानानं राजकीय समानता आणली असली तरी सामाजिक आणि आर्थिक समानता येणं आवश्यक आहे, असं प्रतिपादन सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती भूषण गवई यांनी केलं आहे. वाशिम इथं विधी सेवा आणि शासकीय योजनांच्या महामेळाव्याचं उद्घाटन त्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमाला MUMBAI उच्च न्यायालय, नागपूर आणि औरंगाबाद खंडपीठाचे न्यायमूर्ती, वाशिम जिल्हा विधी सेवा प्राधिकरण विभागातले सदस्य उपस्थित होते. यावेळी जिल्हा प्रशासनातल्या विविध विभागांमार्फत योजनांचा लाभ घेतलेल्या लाभार्थ्यांना प्रमाणपत्र आणि धनादेशांचं वाटप करण्यात आलं.
प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणमधून सिंधुदुर्ग जिल्ह्यातली ९,९६७ घरकुलं मंजूर झाली आहेत. मे महिन्यापर्यंत लाभार्थ्यांना घरसंकुलांचा लाभ देण्यासाठी सूक्ष्म नियोजन करून सर्व यंत्रणांनी समन्वय साधत काम पूर्ण करावे, असे निर्देश जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांनी दिले आहेत. जळगाव जिल्ह्यात तापी पाटबंधारे विकास महामंडळाच्या अंतर्गत वाघूर उपसा सिंचन योजना प्रगतीपथावर असून या योजनांचा अधिकाधिक शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा, असं आवाहन जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी केलं आहे. क्षेत्र ओलिताखाली आणणं, शेततळी बांधणं आदी कामं या योजनांच्या माध्यमातून सुरू आहेत. पालघरमधल्या ग्रामस्थांना जबरदस्तीनं वेठबिगारी करायला भाग पाडल्याबद्दल गुजरातमधल्या वीटभट्टी मालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वडखडकोना गुरपावाडा गावातल्या पीडितांना नोव्हेंबर 2024 ते फेब्रुवारी 2025 दरम्यान जबरदस्तीनं वेठबिगार करण्यात आलं असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. हवामान. येत्या 2 दिवसात कोकण, मध्य MAHARASHTRA आणि मराठवाड्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली. तर विदर्भातही हवामान कोरडं असेल. मध्य MAHARASHTRAत तुरळक ठिकाणी किमान तापमानात लक्षणीय वाढ झाली, तर कोकणात काही ठिकाणी किमान तापमान सरासरीच्या तुलनेत किंचित वाढ झाल्याची नोंद आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. केंद्र सरकार देशातल्या गरीब जनतेचं स्वतःच्या घराचं स्वप्न पूर्ण करत असल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचं प्रतिपादन. डॉ बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा दीक्षांत समारंभ उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या उपस्थितीत संपन्न. देशाच्या विकासाचं नेतृत्व युवकांनी स्वीकारण्याचं उपराष्ट्रपतींचं आवाहन. जालन्यात वाळूच्या ढिगाऱ्याखाली दबल्यानं ५ मजुरांचा तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात तारकर्ली इथं २ पर्यटकांचा समुद्रात बुडून मृत्यू. आणि चॅम्पियन्स ट्रॉफी क्रिकेट स्पर्धेत इंग्लंडचं ऑस्ट्रेलियासमोर विजयासाठी ३५२ धावांचं आव्हान. इंग्लंडनं उभारली स्पर्धेच्या इतिहासातली सर्वोच्च धावसंख्या. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. रात्री 8 वाजून 5 मिनिटांनी आकाशवाणी MUMBAI चं राष्ट्रीय बातमीपत्र ऐकूया. नमस्कार.